Math fast solution या आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण नंबर सिस्टीम म्हणजे सांख्यिकी प्रणालीमधलं प्रश्न क्रमांक 94 ते 100पर्यंत प्रश्न पाहणार आहोत. हे सर्व प्रश्न railway मधले गणित आहेत. 100% निश्चित प्रश्न मराठीतून आहेत, सरळ आणि सोप्या ट्रिक्ससह. ठीक आहे, आपण नंबर सिस्टीममधले सर्व प्रश्न पाहत आहे. आता बघा प्रश्न क्रमांक 94. प्रश्न क्रमांक 94 बघा, 109 आणि 121 मधील मूळ संख्या किती पूर्णांक आहेत आणि दोन्ही समाविष्ट. दोन्ही समाविष्ट म्हणजे 109 आणि 121 हे दोन्ही समाविष्ट. हा प्रश्न असा आहे, 109 ते 121 पर्यंतचे सर्व विषम आणि मूळ संख्या आपण लिहून घेऊ. तर बघा 109, 111, 121, सॉरी 113, 115, 117, 119, 121. तर 121ला 11ने भाग जातो म्हणून हा नाही आहे, याला 7ने भाग जातो म्हणून हा सुद्धा नाही आहे, याला 3ने भाग जातो म्हणून हा सुद्धा नाही आहे, याला 5ने भाग जातो म्हणून हा सुद्धा नाही आहे आणि याला 3ने भाग जातो म्हणून हा सुद्धा नाही आहे. तर 109 आणि 113 हे दोन अशा संख्या आहेत की त्यांना भाग जात नाही, ह्या मूळ संख्या आहेत, म्हणून आपलं ऑप्शन सी हे योग्य आहे. हा RRB NTPC 2021ला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक आता पुढचा 94. खालीलपैकी कोणती संख्या मूळ संख्या आहे? आता बघा मूळ संख्या म्हणजे त्या संख्येला कुठल्याच संख्येने भाग जात नाही. बघा आता 273ला 3ने भाग जातो म्हणून ही नाही आहे, याला 23ने भाग जातो, 23 1 23, 2 राहिला 23 1 23, हा सुद्धा नाही आहे, याला 3ने भाग जातो म्हणून हा सुद्धा नाही आहे. 2 आणि 3 9 2 11, 11 2 22, 4 राहिला 43, या संख्येला भाग जात नाही म्हणून ऑप्शन हे उत्तर आहे. हा RRB RPF constable 2019ला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा 96 क्रमांकाचा प्रश्न आहे. बघा सर्वात मोठ्या दोन अंकी मूळ संख्या शोधा. आता सर्वात मोठी दोन अंकी संख्या 97 पाठच पाहिजेत. हा RRB JEला प्रश्न 2019 साली आलेला आहे. बघा आता प्रश्न क्रमांक 97, सर्वात लहान मूळ संख्या आणि कोणत्याही पूर्ण संख्येस 0 वगळता गुणाकार येईल. बघा आता सर्वात लहान मूळ संख्या आणि कोणत्याही पूर्ण संख्येचा गुणाकार हा नेहमी समसंख्या येतो. हा RRB RPF constable 2019 मध्ये आहे. हे पाठच करून ठेवा तुम्ही, ठीक आहे, की कुठल्याही पूर्ण संख्येचा आणि मूळ संख्येचा गुणाकार हा नेहमी 2 येतो.
म्हणजे मूळ संख्येचा गुणाकार आणि पूर्ण संख्येचा गुणाकार शून्य वगळता हा नेहमी सम येतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 98 बघा, 50 ते 80 मधील मूळ संख्यांची बेरीज काढा. आता बघा 50 ते 80 दरम्यानच्या मूळ संख्या आता लिहून ठेवू आपण आता आधी. बघा 53, 59, 61, 67, 71, 73, 79 ह्या मूळ संख्या आहेत. बघा आता 9 1 10, 7 आणि 3 10, 9 1 10, हा 3 तसाच, म्हणजे 10 20 30 आणि 3 33, 3303 हातचे आले 3. बघा आता 7 त्रिक 21, 21 आणि हे 10 31, 31 आणि हे 3 34, 34 आणि 6 40 आणि 6 46, म्हणजे 463. म्हणून ऑप्शन सी हा योग्य आहे. हा RPF constable 2019ला आलेला प्रश्न आहे. बघा आता प्रश्न क्रमांक समोरचा 99. बघा कोणत्याही चार विषम मूळ संख्यांची बेरीज 34 आहे. आता बघा हा प्रश्न RRB NTPC 2016 आलेला आहे. बघा आता काय करायचं म्हणता का, 34 कुठल्याही नाही घ्यायच्या, ऑप्शनमधल्याच घ्यायच्या. समजा जर आपण हा घेतला 3 आणि 7 10, 10 11 21, 21 आणि 3 24 आणि 10 34. बघा याची बेरीज आली म्हणून हा प्रश्न डी हा बरोबर आहे. ठीक आहे. आता प्रश्न क्रमांक 100 बघा, एक मूळ संख्या प्राईम नंबर 2 पेक्षा जास्त विभाजक आहेत, फक्त स्वतःहून विभाज्य आणि एक त्याला विभाजक नाहीत, हा धनपूर्णांक नाही. हे स्टेटमेंट दिलेले आहेत. हा प्रश्न RRB NTPC 2016 आलेला आहे. बघा आता याचं उत्तर जे आहे की हे बी आहे. फक्त स्वतःहून आणि विभाज्य, स्वतःहून विभाज्य म्हणजे एक, म्हणजे स्वतःने स्वतःला भाग जातो आणि एकने भाग जातो, त्यालाच मूळ संख्या म्हणजेच प्राईम नंबर असे म्हणतात. Math fast solution या चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा 100.